कोपरगाव शहरातील साईनगर भागात दिवसाढवळ्या घरपुरी करून जवळपास दोन ते अडीच तोड्यांचा सोन्याचा ऐवज लंपास झाल्याची घटना घडली आहे यामुळे परिसरात घबरडीचे वातावरण पसरले आहे कोपरगाव शहरातील साईनगर येथे राहणारे आप्पासाहेब शिंदे सर हे सोमवारी दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास घराचे कुरूप लावून कुटुंबासोबत बाहेर कार्यक्रमासाठी गेले असता सर्व कार्यक्रम आटपून शिंदे हे दोन वाजेच्या सुमारास घरी परत आले असता त्यांना घराच्या दरवाजेचे कुलूप तोडले असल्याचे कळले तेव्हा त्यांनी घरात प्रवेश केला असता घरातील कपाटातील सामानांची उचक पाचक केली असल्याचे निदर्शनास आले त्यांनी तात्काळ शहर पोलीस ठाण्याला याबाबत कळवले असता पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक एस आर पवार पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश कुंढारे यांनी घटनास्थळी येत घटनेची पाहणी करत पंचनामा केला आहे यावेळी शिंदे यांना विचारले असता त्यांनी सांगितले की घरातील जवळपास दोन ते अडीच तोळे सोन्याच्या दागिन्यांचा ऐवज चोरीस गेला आहे तसेच शेजारीच राहणारे डॉक्टर रवींद्र मगर यांचे देखील घर फोडण्याचा चोरांनी प्रयत्न केला आहे याबाबत कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याचे काम सुरू आहे मी अप्पासाहेब शिंदे साईनगरमध्ये राहतोय फादोडी शेजारी आज दुपारी बारा ते दोन या वेळेमध्ये मी आणि माझे मिसेस आणि माझी मुलगी नऊचारीस करंजी फाट्यावर एक प्रोग्राम साठी आम्ही गेलो होतो दोन दोन अजून दहा मी घरी आलो घरी आल्यानंतर आम्ही बघितलं की आमचं घर पुढचा दरोजा तोडलेला आहे मध्ये सगळी उचकापाचक केलेली आहे आणि जवळजवळ अडीच ते तीन तोळ्याचं आमचं गोल्ड हे इथनं गेलेलं आहे बाकी सगळी चौकशी आता चालू आहे मागणी माझी मागणी हीच आहे डिपार्टमेंट कडे की चोरांना ज्यांनी ज्यांनी गोष्टी काही केल्या असतील त्यांना पकडून आमचा माल आम्हाला परत द्यावा अशी विनंती आहे डोळ्या ह्या चोरी दिवसा डोळ्या ह्या चोरीचे प्रकार असे घडतायत यावर सुद्धा काहीतरी कंट्रोल होणं गरजेचं आहे निश्चित आहे ही जबाबदारी नागरिकांची पण आहे परंतु डिपार्टमेंटने सुद्धा थोडं या गोष्टीत लक्ष घालावं अशी एक विनंती आहे बारा वाजता घरा बाहेर गेलेलो असताना आणि दोनच्या दरम्यान घरी आलो तर त्यावेळेला आमच्या घराचं घराचा दरवाजा उघडा दिसला आणि ते कुलूपही तोडलेलं दिसले त्या त्यावेळेला आम्ही गेटचं लॉक उघडून आत आलो तर आतमध्ये सगळे उचकापाचक करून सगळं सोनं नाणं वगैरे ते घेऊन गेले जवळ अडीच तीन तोळ्याचा ऐवज त्यांनी नेलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांनी तसंच पुढच्या दरवाजा उघडून मागच्या दरवाजाही उघडून ते पसार झालेले आहेत आणि अशा जर दिवसादवळ्या घटना घडत असतील तर नागरिकांनी कुठे जावं की नाही हा मोठा प्रश्न आलेला आहे म्हणजे ठीक आहे रात्री होतं आपण मान्य करतो आपण झोपेत असतो किंवा बाहेर असतो पण आता दिवसा सगळे गल्लीत लोक असताना याला कुठेतरी निर्बंध घातला गेला पाहिजे आणि एवढीच माझी अपेक्षा आहे सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेग घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेध वर्तमानाचा